नमस्कार मंडळी, मी अमित बाई कोकण कट्टा एबीमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो. तर आज आहेत हळदीच्या गौरी. ते सर्व मिळून चालले आहेत Gauri आणण्यासाठी नदीवरती या सर्व महिला.
शेण शेण माझी.
तर हे सर्व आता नदीवर चालले आहेत Gauri आणण्यासाठी. हे Ganpati ची वाट आहे आमच्या इकडे. हे नदीवरती आपण आलेलो आहे आता. इकडे ही आमची नदी आहे. गावी खा पाऊस खूप आहे, त्यामुळे नदीला पा पाणी भरपूर आहे. पाहू शकता इकडे इकडे बंधारा बांधलेला आहे, त्याचा व्हिडिओ लवकरच येईल. त्याने फटाफट आता आपली जागा घेतलेली आहे. ते आता Gauri चे पूजन पूजा करतायत इकडे. तर आता पाहू शकता पुढे आवाज आवाज पण थोडा कमी येईल, कारण का पावसाचा म्हणजे पाणी एवढं आहे की त्याचा आवाज जास्त आहे. खूप पाऊस पडतो इकडे गावी, त्यामुळे त्याचा आवाज जास्त आहे, त्यामुळे आपला आवाज येईल की नाही माहीत नाही पडत आहे. तर प्रत्येकाने आपली आपली जागा घेतलेली आहे. आता सा पाण्याने धुवून घेतात इकडे, त्याच्यानंतर शेणान सारवून घेतील, त्याच्यानंतर आता रांगोळी काढतील त्यावरती.
आमचा पण काढा. हे काय पेड्याचा बॉक्स पण आणला? माचीस आणला फुले? अशी अशी काढते बस, काढते बघ.
वरून ये तिकडनं रांगोळी हे करताना ना.
याला रांगोळी पण घालून
बाई जरा ते शेण उचल.
हा शेण उचल जरा.
मी शेण कुठे ठेवली?
हा रांगोळी रांगोळी घालतो आणलो काय म्हटलं या नाही ते
ही घे तुझी शेण. दे. पकड पकड पकड. एक मिनिट.
व्हिडिओ करतात ना कोण मातीच पेटत हवा या माती आणला आहे ते
आहे ना ही बघ बघ.
गेला का?
अरे तू हे कर ना, खाली वास येतोय बघ. ठेव तिथं साईडला, साईडला ठेव रे राजा इथं.
ते हातातच ठेवून ठेव, वला नको. ह्या पण घे.
आता
रिकामी आहेत ना धर तिथे ठेव तुझ्या हा तुझ्या कपड्यावर ठेव.
अरे मी हे पेटवतो ना, असं काय करतो?
मला काय माहिती.
आता कोण हे घे, हे तू वेगवेगळं कर होय ना का ते
आधी धु
धू त्या धू करते मी.
सगळ्यात
पिशवी गेली ना
तू ही पकड, अगरबत्ती पेटवायचं
आपली. कुठे आहे दूध? माची चार घेतलं, तीन घेतलेस तू.
तिरडं धर, तिरडं नाही चार आहेत धर. हे घे. सांग आता काय करायचं.
दोन दोन डबल डबल आहे ते डबल डबल ठेव.
असं ठेवू तांबी होती तांबी.
ते हा सिंगल सिंगल. एक इथे ठेवायची आणि एक ह्याच्यात ठेवायची ना. हे पण धुवायचं, हे धुवायचंय.
हा ते नंतर धू.
हे पैसे हे पैशात कशा इथे ठेवले?
ते बाहेर काढी, आ तू बाहेर ठेव आधी.
हा थांब ठेवते.
नको नको मच्छर चावताय नी.
तांब्यात पाणी घेऊ.
हा तांब्या धु आधी. छोट्या जागी हे ठेव. धु आधी तांबे.
हा मोठ्याचे जाते हा.
हा हा दोन साईडला ठेव.
दोन दोन
घरी कुठं घ्यायचंय?
हा घेऊया आणि तिथे
आणि छोटी
थोडं लांब ठेव. हा हा बस समजून
हे काकी काकी आता पुढं.
हा विडा विडा तो घेतला ते काढून
हम्म हे इथे ठेवलंच नाही तो एक दे आणि याच्यात एक आहे
बरं उलटी ठेवते सुपारी बाबू.
ये लावा दे
उद्या होईपर्यंत मग देत होते ती नको
माती जरा
धू त्याला.
झाली.
आता दोना वाजली हळद पिंजर लाव.
आता हळद पिंजर दे. अरे बाबा
काकी दोन्ही. हम्म आणि दोनांवर एक एक आता आता काय करायचं?
हे घे हे घे फुलं फुलं आणि हळद पिंजा कर.
आता फुलं ठेव. हळद पिंजर. ए रवळ्या धुवून घ्या, काढा बाहेर सगळा.
हा हा
आधी तुझ्या नको, आधी रवळी धुवून घ्या.
धंदो गोळी बघ दिली.
आधी रोळी धुवा जरा. लावली हळदी कुंकू.
हा कुंकू घे.
माती शिंपाची दे.
झालं जरा हा बस. ए, पाऊस थांब गं जरा.
हळदीचं पाणी
तांब्या चांगलं पाणी भरून ठेवाय ना सगळ्यांनी. तांब्या धुवून करून घ्यायचा
त्या हळदीचं पाणी ना.
आमचा पण करा ना व्हिडिओ. असा असा
होय.
आधी निवेद दाखवा.
व्हिडिओ करून हातात पकडा.
चांगलं पाणी घे भरून, चांगलं पाणी घे भरून. निवेद दाखवायचं ना म्हणून.
बाय.
हा ठीक आहे. हळदीचं पाणी करे.
मीच बाबा दगडात भेटली बसून.
थोडस घ्या. तिची लाव, तुझे लावून घे.
आता पावसाळा जोर येणार आहे.
गेल्या वेळी छत्र्या पण नाही आणलेली आपण.
छत्री कुणीच नाही आणला नाही.
बाय जो
कपडे
तिथे ठेव कमळे.
हा, आता अगरबत्ती.
घंटी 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 अगरबत्ती
हा
आई शपथ पाऊस आला.
मग नेमके अगदी पाऊस आला बघ.
असं ना. ओ मॅडम, असं ना.
हा
आमचा बंद झाला की
चालूच आहे.
दिसतंय.
हम्म.
हे झाला. आधी घंटी वाजू दे
तू कसा पण जा घेऊन, असा जा की असा जा.
भिंताचा लाडू ठेवला ना वाटतं. आमचं काय आहे पुरं?
ते अगरबत्तीवर टाकला ना.
लाडू पळाला, लाडू पळाला. थांबा थांबा.
घंटी घेतली ना,
हा एक Gauri लाव.
टाकून दे.
हळद पिंजर लावायची ना आधी. हळद पिंजर लाव कोणाला? Gauri ला.
थांब, त्याला आधी हळद कुंकू लावायचं ना.
हे एक ही Gauri ला ही लावायची. हा
आणि हे हे गंध
स्वभाव Gauri चे अगरबत्ती.
दाखवू निवेद, निवेद दाखवू.
लाडू ना हा निवेद दाखव. हा
एक अगरबत्ती लाव.
ए देवा कुठं जाणार आहे?
दोन साईडला.
नाही गेली. बुडून घे चांगलं पाणी
आणि मग कशाला
मग ठेवा ना तिथं. नाही लावला तर सगळं हातात काय ठेवू नका. सगळं खाली ठेवायचं, खाली ठेवायचं.
पाटावर व्यवस्था केली पाहिजे होती.
दे ना आम्हाला.
वरती आणलं पाणी.
कधी वाटा आणि गोळा.
नाही ते वाटायचं नाही.
सगळ्यांना देऊ टाकतो मोबाईल.
पती झाला.
झाला ना.
हम्म.
झाला.
बघ बघ कसं स्वाती शिकवते आपल्याला.
हम्म तांब्यात घेतली चारी, सगळ्यातले एक एक घेतलंस ना?
तर हे वाला आणि दोन फुलांचे.
एक एक विडा घे. आरू हाय, इकडे या. थांब एक मिनिट, इकडे या.
हे सगळं असंच ठेवायचं इथे, हे फक्त एवढंच ठेवायचं.
आता बाबा बघ. हा मन्याळ्याचा आहे तो.
हळद कुंकूचं भांड आहे आपल्या. ते हाय बाकी.
कुठे?
ए शिल्पा.
मला अगरबत्ती हवी.
डाव्या याच्यावर, डाव्या
कोण?
व्हिडिओ चालू केला?
क्लिक करा ना.
ये ना.
अरे चला चला चला, ए इथे लाईनीत राहा, इथे वरती Ganpati च्या चौकावर राहा. ए बाय ए Ganpati च्या चौकावर राहा.
इथं इथं उभा राहा. इथं उभा राहा.
हट, हट. ए लाईनीत राहा इथे गौरीवाल्याने जोडून लाईनीत राहा. ए इकडे तो, इकडे तो. श्रावणी हे तिकट
एक मिनिट अशी मागे मागे
हो इकडे फोटो काढला. हळदीचीच राहा, काय जाशील तिकडे व्हिडिओ टाकायचो.
दोन मिनिटं थांबा.
इकडे काढतात इकडे काढतात. झाला झाला.
ऋतू
ए हा हे घेवा तुमचं तिथपर्यंत ते सगळे आल्यावर.
इथून आता व्हिडिओ चालू कर.
काय म्हणतात गाणी? बोला तुम्हाला माय माय गाणं म्हण.
त्या साईडने काढूया. अशी लाईनीत उभी राहा.
गौरीवाल्या राहू दे, थांबा.
हा येऊ दे पुढे.
गौरीवाल्या उभे राहा. मधल्या येऊ दे.
थोडं मार्ग इकडे सरक.
एक एक क्रॉस क्रॉस राहा.
हा हा हा.
हा. ए उजव्या साईडला.
थोडं पुढे पुढे या, एकदम चिटकून आहेत पुढे.
ए ते पाठी येऊ दे. उद्या ये घेऊनच येतो तू. गाणं बोलतात.
कधी Gauri येशी, कधी Gauri
घरी आहे कोण?
हाय हाय.
बाबा माझ्या लांब काय
जा घेऊन ये जा, कपडा दुसरा असेल.
हा
बोलो कट्टा नाही लागत.
ते बघ.
दुसरा कट्टा आहे. अरे कुठला कट्टा आहे?
पाच ठेवलं खाली उतर. हम्म. ओवाळ. पायावर पाणी ओतू. जा तिकडे जा.
लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि कॉमेंट करा.